उशिरा मिळणारा न्याय हा एक प्रकारचा अन्याय असतो असं आपल्याकडे म्हटलं गेलंय. मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जे आजवर कधी घडलं नव्हतं ते 2-2.5 वर्षांपूर्वी घडलं. आता जवळपास 2 वर्ष या सर्व घटनेला उलटून गेलेली आहेत, पण अजूनही शिवसेना पक्ष चिन्ह या संदर्भातला निर्णय शिवसेनेच्या बाजूने कुठल्याही बाजूने सुप्रीम कोर्टातून आलेला नाही. निवडणूक आयोगानं निर्णय दिलाय तो शिंदेच्या बाजूने दिलेला आहे आणि पक्ष आणि चिन्ह हे एकनाथ शिंदेकडेच राहील असं त्या निर्णयात सांगितलंय. या विरोधात कोर्टात गेल्यानंतरही अजून या संदर्भातला निर्णय आलेला नाही आहे. पण जुलै महिन्याअखेर सुप्रीम कोर्ट या संदर्भात एक महत्त्वपूर्ण निर्णय देऊ शकतो अशा प्रकारची शक्यता वर्तवण्यात येते आहे. काय आहे त्यामागचं कारण आणि जर खरंच असं झालं तर त्याचा फटका नेमका कुणाला बसेल, पाहूयात ह्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात आधी गेल्या 2-3 महिन्यांपासून आपण जर पाहिलं तर सुप्रीम कोर्टाचं समर वेकेशन सुरू होतं. 7 जुलै रोजी हे संपणार आहे आणि 8 जुलैपासून संपूर्ण म्हणजे पूर्ण क्षमतेने सुप्रीम कोर्ट काम करायला सुरुवात करणार आहे. आणि याच संदर्भात काही महत्त्वाच्या तारखा महाराष्ट्राच्या इतिहासामधल्या महत्त्वाच्या प्रकरणांसाठी सध्या दिलेल्या आहेत. 12 जुलैला Rahul Wagh versus state of Maharashtra, OBC आरक्षण, जिल्हा परिषद, महानगरपालिका निवडणुका या संदर्भातली तारीख आहे. आणि यानंतरची अजून एक महत्त्वाची तारीख आहे ती म्हणजे 19 जुलै. विधानसभा अध्यक्षांनी आमदार अपात्रतेच्या प्रकरणी दिलेला जो निर्णय आहे त्याविरोधात सुनील प्रभू यांनी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली होती आणि त्यावर संदर्भातली जो पुढचं काही तारीख जी आहे त्या प्रकरणाला ती दिलेली आहे 19 जुलै. यासह 16 जुलैची तारीख दिलेली आहे राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह या संदर्भातल्या निकालाबद्दल. 16 जुलैला या संदर्भातली काही घोषणा होऊ शकते. पण या सर्व तारखांमध्ये एक तारीख अत्यंत महत्त्वाची आहे आणि ती तारीख आहे 15 जुलै 2024. कारण शिवसेना पक्ष कुणाचा, शिवसेने पक्षाचं धनुष्यबाण हे चिन्ह कुणाला द्यायचं या संदर्भात संपूर्ण सुनावणी आता आपल्याला 15 जुलैपासून कदाचित पाहायला मिळू शकते. 15 जुलैची तारीख सध्या त्यासाठी दिलेली आहे. निवडणूक आयोगानं एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला दिलेलं शिवसेना पक्षाचं नाव आणि धनुष्यबाण हे जे चिन्ह आहे ते चिन्ह ज्या संदर्भात दिलेलं आहे त्या चिन्हाच्या विरोधातलं याचिका जी आहे ती ठाकरे गटाकडनं करण्यात आली होती आणि त्या संदर्भातली सुनावणी जी आहे ती 15 जुलैपासून सुरू होण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे.
अजून एक महत्त्वाची गोष्ट, हा निकाल ठाकरेंच्या बाजूने लागण्याची तीन कारणं आहेत. पहिल्यांदा म्हणजे हे जे काही चिन्ह आणि नाव जे देण्यात आलंय ते लेजिस्लेटिव्ह पार्टीमध्ये असलेल्या बहुमताच्या आधारे, अर्थात आमदार आणि खासदारांच्या संख्येच्या आधारे देण्यात आल्याचं बोललं गेलंय, त्यामुळे ते दिलंय असं निवडणूक आयोगाने सांगितलंय. पण सुप्रीम कोर्टाने आता जर त्या संदर्भातला निर्णय घेतला तर त्यांचं असं म्हणणं आहे पॉलिटिकल पार्टी आणि लेजिस्लेटिव्ह पार्टी ही वेगळी आहे. पॉलिटिकल पार्टीमध्ये बहुमत उद्धव ठाकरेंच्या जवळपास आहे, त्यांच्याकडे ते आपल्याला पाहायला मिळत आहे, तर लेजिस्लेटिव्ह पार्टीमध्ये एकनाथ शिंदेकडे आहे. अशा परिस्थितीमध्ये सुप्रीम कोर्ट आता या संदर्भात काय निर्णय देत आहे? जर त्यांना असं वाटलं की निवडणूक आयोगाने दिलेला निर्णय हा चुकीचा आहे तर कदाचित एकनाथ शिंदेकडे असलेलं धनुष्यबाण हे चिन्ह आणि शिवसेना पक्ष हे जे नाव आहे ते उद्धव ठाकरेंना बहाल केलं जाऊ शकतं. अजून एक शक्यता अशी आहे की जर ते त्यांना बहाल नाही करायचं असेल कोर्टाला तर सुप्रीम कोर्ट कदाचित एकनाथ शिंदे यांना देण्यात आलेलं धनुष्यबाणाचं चिन्ह आणि शिवसेना हे नाव गोठवू शकतं, अर्थात ते त्यांच्याकडून काढून घेतलं जाऊ शकतं आणि त्यांना सुद्धा नवीन चिन्ह जे आहे ते वापरा किंवा मागणी करा असं सांगितलं जाऊ शकतं. पण आता हे सर्व जे काही मॅटर आहे ते केवळ अकॅडमिक मॅटर उरलेलं आहे. स्वतः उद्धव ठाकरेंना धनुष्यबाण हे चिन्ह स्वतःकडे घेण्यामध्ये किती इंटरेस्ट असेल याबद्दलची शक्यता जरा कमी आहे, कारण त्यांचं मशाल हे चिन्ह लोकांपर्यंत पोहोचवलं आहे. तर म्हणून कदाचित फक्त शिवसेना हे नाव स्वतःकडे ठेवून मशाल हे चिन्ह सध्या या इलेक्शन पुरतं तरी कॅरी फॉरवर्ड करण्याचं किंवा सोबत ठेवण्याचा जो विचार आहे तो उद्धव ठाकरेंकडून केला जाऊ शकतो. केवळ आणि केवळ एकनाथ शिंदे यांच्या हातातून धनुष्यबाण हे चिन्ह काढून घ्यावं हीच जी इच्छा असेल ती उद्धव ठाकरे यांची असेल. त्यात त्यांना किती यश मिळतं हे आपल्याला येणाऱ्या काही काळात कळेलच. पण जुलै महिन्याच्या अखेरपर्यंत या संदर्भातला एखादा महत्त्वपूर्ण निर्णय सुप्रीम कोर्टातून येण्याची शक्यता सध्या वर्तवली जाते. तुम्हाला काय वाटतं, सुप्रीम कोर्ट शिंदे की ठाकरे कुणाच्या बाजूने निर्णय देईल, की पुन्हा एकदा हा जो चेंडू आहे निवडणूक आयोगाच्या कोर्टात पाठवला जाईल? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि महाराष्ट्र भूमीच्या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.